नमस्कार सर्वांना. माझे पूर्ण नाव निहारिका किशोर माहुले. माझे शाळेचं नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिचाडा. हा माझा मित्र उमंग नरेंद्र बंदाटे. हा माझा मित्र उमंग कुंदन चंद्रसेन गराडे. आम्ही टीम स्मार्ट वेस्ट वॉरियर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिचाडा, Ramtek येथून आहोत. आमच्या टीममध्ये आहेत कुंदन चंद्रसेन गराडे, उमंग नरेंद्र बंदाटे आणि मी निहारिका किशोर माहुले. आम्ही सादर करणार आहोत सौर ऊर्जेवर चालणारा स्मार्ट कचरा पेटारा. प्रॉब्लेम स्टेटमेंट, समस्या: गावात कचरा गोळा करण्यासाठी नियमित गाडी येत नाही. ओला आणि सुका कचरा वेगळा न होणे, त्यामुळे पुनर्वापर करणे कठीण होते. यामुळे प्रदूषण, दुर्गंधी आणि आजार वाढतात. सोल्युशन, उपाय. आमच्या दोन विभाग आमच्या स्मार्ट डस्टबिन दोन विभागाचे आहे. हिरवा विभाग ओला कचरा, भाजीच्या साली, अन्न कचरा. निळा विभाग सुका कचरा, प्लास्टिक, कागद, धातू. सेन्सर प्रणाली. डबा भरल्यावर लाल दिवा आणि बजर सुरू होतो. हे सर्व सौर ऊर्जेवर चालते, म्हणजे विजेचा खर्च नाही.
की फीचर, मुख्य वैशिष्ट्ये: दोन विभाग, ओला व सुका कचरा. सौर ऊर्जा, विजेचा खर्च नाही. सेन्सर अलर्ट, डब्बा भरल्यावर बजर, लाल दिवा. कंपोस्टिंग व पुनर्वापर सुलभ, कमी खर्चात, टिकाऊ व पर्यावरणपूरक. भविष्यात सुधारणा, Future modification: alert notification, full bin alert, मोबाईलवर GPS tracking, स्वच्छता गाडीसाठी मार्गदर्शन, ऑटो लिड टेम, हात न लावता डब्बा उघडणे, voice alert, bin full place empty. ATL theme, ATL fit theme, lifestyle for environment life. कचरा व्यवस्थापन, सौर ऊर्जा वापर, स्वच्छ टिकाऊ जीवनशैली प्रोत्साहित.
परिणाम, इम्पॅक्ट. स्वच्छ गावात स्वच्छता, आरोग्य सुधारले. ओला कचरा कॉम्पोस्ट, सुका कचरा रिसायकलिंग, विजेची बचत आणि पर्यावरण जागरूकता वाढली. Team smart waste warriors motto: स्वच्छ गाव, स्वच्छता, स्वच्छ गाव, हरित गाव. सौर ऊर्जेने उजळलेले भवितव्य. Team smart waste warriors, clean green smart. Demonstration slide. गावात कचरा गोळा करण्यासाठी समस्या सोडवण्यासाठी स्मार्ट डस्टबिन तयार केला आहे. डस्टबिनमध्ये दोन विभाग आहे. हिरवा विभाग ओला कचरा, भाजीच्या साली, अन्न कचरा. निळा विभाग सुका कचरा, प्लास्टिक, कागद, धातू. सेन्सर प्रणाली डब्बा भरल्यावर लाल दिवा आणि बझर चालवते.
सौर ऊर्जा वापरल्यामुळे विजेची गरज नाही. भविष्यात लॉट नोटिफिकेशन, ऑटो लाईट system आणि व्हॉइस अलर्ट जोडता येईल. परिणामी स्वच्छता राखणे, पर्यावरण जागरूकता वाढ, ऊर्जा बचत. स्वच्छ भारत, हरित भारत. धन्यवाद. प्रोजेक्ट बनवण्याची प्रक्रिया. दोन विभागाची पेटी तयार करणे, सेन्सर, लीड, बजर सेटअप करणे, सोलर पॅनल कनेक्ट करणे, लॉट नोटिफिकेशन system फर्चूर testing, verification, role voice demonstration, preparation. Thank you.